गोष्टचं नाव, स्वामी समर्थांनी एका स्त्रीला पतीच्या व्यसनातून मुक्त केलं. चला तर आपण ही गोष्ट ऐकूया. असत. त्यांच्यात एक स्त्री रोज दर्शनाला यायची. तिच्या डोळ्यांत नेहमी पाणी, चेहऱ्यावर दुःख आणि मनात असहाय्यता दिसायची. एके दिवशी स्वामींनी तिला विचारले, अगं बाई, रोज येतेस, पण तुझ्या मनातला भार का नाही उतरला अजून? ती स्त्री रडत म्हणाली,
महाराज, माझा नवरा रोज दारू पितो. घराचं काही पाहत नाही. मी खूप सांगितलं, पण तो ऐकत नाही. घर उद्ध्वस्त होतंय महाराज, काहीतरी उपाय करा.
स्वामी समर्थ हसले. ते म्हणाले, अगं, तू श्रद्धा आणि संयम ठेव. उद्यापासून त्याचं व्यसन निघून जाईल. फक्त आज रात्री तुला स्वामीचं नाव घेत झोपायचं आहे. त्या स्त्रीने नम्रपणे नमस्कार केला आणि घरी गेली. रात्री ती मनोभावे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ दिगंबरा हा मंत्र म्हणत झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचा नवरा नेहमीप्रमाणे दारू प्यायला गेला. पण आश्चर्य म्हणजे त्याला दारूचा वास सहनच झाला नाही. उलट्या झाल्या, डोके दुखू लागलं आणि तो तिथून पळतच घरी आला. त्याने बायकोला सांगितलं, आज मला दारूचा वास सुद्धा असह्य झाला. वाटतं मी पुन्हा कधीही ती पिऊ शकणार नाही. स्वामी समर्थ फक्त म्हणाले, अगं, श्रद्धा ठेवल्यास संकट वितळतात. स्वामींच्या नावातच सर्व शक्ती आहे. या कथेचा संदेश, श्रद्धा, संयम आणि स्वामीवरील विश्वास हेच जीवनातील प्रत्येक व्यसन, दुःख आणि अडचण दूर करू शकतात.